जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं भुजबळ म्हणाले होते. आपल्या विधानातून भुजबळांनी राष्ट्रवादी सोडण्याचा इशारा दिल्याचं बोललं जात होतं. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मंत्रिमंडळात संधी न दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आता राजकारणातील आपल्या नव्या इनिंगला सुरुवात करण्याची शक्यता वर्तविली जात आहे. भुजबळ नाराज आहेत हे जरी खरं असलं तरी भुजबळ अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जातील का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. छगन भुजबळ गेल्या 2 दिवसांपासून जाहीरपणे राष्ट्रवादीतील अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या त्रिकुटावर तोफ दागत आहे. हे तिन्ही नेते सर्व निर्णय घेतात. मला मंत्रिपद तर सोडा, साधं निर्णय प्रक्रियेतही सामील करून घेतलं जात नाही असं छगन भुजबळ म्हणाले होते. मी उठ तेव्हा उठ, बस तेव्हा बस असे करायला मी त्यांच्या हातातील खेळणं आहे का, असा संतप्त सवालही भुजबळ यांनी विचारला होता. मात्र त्याचवेळी छगन भुजबळ यांनी अनपेक्षितपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी ममत्व भाव व्यक्त केला होता. देवेंद्र फडणवीस यांनी मी मंत्रिमंडळात असावे यासाठी आग्रह धरला होता असे भुजबळ यांनी सांगितले होते. पण राष्ट्रवादी काँग्रेसमधील कोणत्या नेत्याने मला मंत्रिमंडळात घेण्यास नकार दिला याचा शोध घेतला पाहिजे असं छगन भुजबळ म्हणाले होते. छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे ते भाजप आणि देवेंद्र फडणवीसांच्या अधिक जवळ गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ते आगामी काळात भाजपच्या गोटात दाखल होऊन महाराष्ट्र किंवा दिल्लीत कुठेही काम करू शकतात अशी शक्यता वर्तविली जात आहे. छगन भुजबळ हे आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहेत. गेल्या 2 दिवसांमध्ये त्यांनी अजित पवारांवर केलेली थेट टीका पाहता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहतील याबद्दल शंका निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत छगन भुजबळ हे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा पर्याय स्वीकारू शकतात. राज्यभरात मराठा आरक्षण आंदोलन पेटलं असताना छगन भुजबळ यांनी एकट्याने मनोज जरांगे यांना अंगावर घेत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मांडला होता. त्यामुळे अजित पवार यांची कोंडी झाली होती. मात्र ओबीसी ध्रुवीकरणमुळे भाजपला फायदा झाला होता. भुजबळ यांच्या पुढाकारानंतर राज्यभरात मनोज जरांगे यांना प्रत्युत्तर देणारी फळी उभी राहिली होती. त्यामुळे आगामी काळात छगन भुजबळ हे भाजपसाठी ओबीसी नेते म्हणून फायदेशीर ठरू शकतात. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतंय? छगन भुजबळ राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जातील का? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.